वालचंद कला व शास्त्र महाविद्यालयात मतदान जनजागृती संदर्भात सायकल महारॅलीचं नियोजनबद्ध आयोजन करण्यात आलं होतं.
मतदान नोंदणी अधिकारी, तहसील कार्यालय उत्तर सोलापूर आणि वालचंद कला व शास्त्र स्वायत्त महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने वालचंद कला व शास्त्र महाविद्यालयात मतदार जनजागृती संदर्भात सायकल महारॅलीचं नियोजनबद्ध आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. यामध्ये 300हून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या सायकल महारॅलीच्या उद्घाटन प्रसंगी कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य अनुप म्हेत्रे यांनी लोकशाहीत मतदानाचं असणारं महत्त्व सांगून उपस्थित विद्यार्थ्यांकडून सामूहिक रीतीनं मतदानाची प्रतिज्ञा घेतली. रॅलीचा प्रारंभ प्रेरणादायी पथनाट्यानं करण्यात आला. निवडणूक निर्णय अधिकारी सदाशिव पडदुणे यांनी फीत कापून रॅलीची सुरुवात केली. याप्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी सदाशिव पडदुणे यांनी लोकशाहीत मतदानाचं असणारं महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिलं. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ही रॅली वालचंद महाविद्यालय, सत्यम चौक, साईबाबा चौक, 70 फूट चौक, लक्ष्मीनारायण टॉकीज, आकाशवाणी केंद्र, लोकमंगल हॉस्पिटल, तिरुमला चौक, सुनील नगर, MIDC police चौकी, एकता नगर मार्गे वालचंद महाविद्यालयात विसर्जित करण्यात आली. या प्रसंगी नायब तहसीलदार सुधाकर बंडकर, राजू बनाळे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य अनुप मेहत्रे, पर्यवेक्षक डॉक्टर जीवराज कस्तुरे, डॉक्टर सिद्धराम सलवदे, डॉक्टर संगमेश्वर नीला, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MIDC police Thane आणि जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पोलीस कर्मचाऱ्यांनी रॅलीला सुरक्षा व्यवस्था देऊन सहकार्य केलं.
साधारणतः 350 विद्यार्थी आज सायकल घेऊन स्वतः आणि वेगवेगळ्या घोषणा देत त्या जनजागृती करण्यासाठी त्या पूर्ण परिसरामध्ये जाऊन त्या नागरिकांना खूप चांगल्या पद्धतीने जर पाहिलं तर मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. सुरुवातीला माननीय निवडणूक अधिकारी सदाशिव पडदुणे साहेब यांच्या हस्ते महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आपण शपथविधीचा कार्यक्रम घेतलेला आहे की त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी शपथ घेतलेली आहे की मी, माझा परिवार आणि माझे नातेवाईक, माझे सर्व कॉलनीतले सगळेजण मिळून आम्ही सर्वजण 7 मे रोजी मतदान करतील.